गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण दररोज साधना करतो आणि मदत फाउंडेशन आपल्याला प्रवृत्त करतं चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी. सतत अभ्यास, बनत बनत बन जाय. चैतन्याच्या मार्गावर चालताना आपलं आपल्याला कळतं की आपलं कुठे पतन झालं. पण सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज सांगतात, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सांगतात की पतन झालं तरी हरकत नाही, पण पतित होऊन राहू नका, उठा आणि पुन्हा या चैतन्याच्या मार्गावर चालायला लागा. सामान्यतः आपण आपल्या आजूबाजूचे जे माणसं बघितले तर ते अन्नमय कोशातच अडकलेले दिसतात. अन्नमय कोशात अडकलेले म्हणजे काय, की आज सकाळी काय खायचं, आज आई दुपारी काय जेवायला करणार आहे, संध्याकाळी काय भाजीला बनवायचं, का खिचडीच करून टाकायची. नंतर आता दिवाळी आली, दसरा आला, छान छान कपडे घ्यायचे, फंक्शनल कोणते घ्यायचे, नंतर ब्युटी पार्लरमध्ये जायचं, ब्युटी पार्लरमध्ये जाऊन केसांची रचना अमुक तमुक, चांगले शूज घ्यायचे, चांगल्या चप्पल घ्यायच्या. म्हणजे हा जो काही विचार आहे हा 99% माणसांमध्ये फक्त त्यांचं जीवन याच्या भोवतीच आहे. एखादा टक्का लोक असे की जे याच्या पुढे जाऊन विचार करतात, आणि तो म्हणजे प्राणमय कोशाचा. हे कांद्याचे जसे वरचे टरफले असतात ना, तसं सगळ्यात बाहेरचं टरफल कोणतं आहे? अन्नमय कोश. त्याच्या आत आहे प्राणमय कोश. आणि प्राण म्हणजे ऊर्जा शरीर, याला आपण ऊर्जा शरीर म्हणतो. त्याच्याने आपली एनर्जी, ऊर्जा आणि मदत फाउंडेशन किंवा आपली ही गुरु परंपरा आपल्याला अन्नमय कोशाकडून तुम्हाला प्राणमय कोशाकडे जाऊन प्राणायाम करून स्वतःला ऊर्जान्वित करण्याचा सल्ला देते. दररोज तुम्ही स्वतःला ऊर्जान्वित करतात, कशा काय करून? प्राणायाम करून. पण तुम्हाला सांगू का, साधकाने अतिशय सावध राहायला पाहिजे. बऱ्याच वेळा आपल्या नकळत आपल्या आजूबाजूला ऊर्जा चोर बसलेले आहेत, लक्षात घ्या. ऊर्जा चोर. आपण इथे येतो, आपण ऊर्जान्वित होतो आणि मग आपली ऊर्जा चोरली जाते. आपली ऊर्जा चोरली जाते. आपली ऊर्जा कोण चोरतं? तुम्हाला साधं सिंपल उदाहरण सांगतो. ऊर्जा आपण मंदिरात गेल्यानंतर आपल्याला कसं वाटतं? छान, मस्त वाटतं. आणि तेच एखाद्या ठिकाणी जुगार चालू असेल किंवा एखाद्या ठिकाणी पत्ते खेळले जात असतील किंवा अगदी जिथं कुठे एकदम अंधार असेल, जिथं जास्त लोकांची वर्दळ नाहीये, अशा ठिकाणी जाऊन आपल्याला कसे व्हायब्रेशन येतात?
निगेटिव्ह व्हायब्रेशन येतात. तिथं आपल्याला थांबावंसं राहावंसं वाटतं का? नॅचरली नाही. तर तुम्ही ही गोष्ट तुम्ही नाही, ही प्रत्येकाला समजते की कोणत्या गोष्टीकडे गेल्यानंतर आपल्याला चांगलं वाटतं आणि कोणत्या गोष्टीकडे गेल्यावर आपल्याला नकारात्मक फील येतो. फील ही व्हायब्रेशन ज्याने त्याने ज्याचे त्याचे चूज करायचे. मग तुम्ही म्हणाल जर जुगारचा अड्डा जिथं राहतो, जिथं पत्ते खेळले जातात, जिथं वेश्यालय आहेत, अशा ठिकाणी गेल्यानंतर जर नकारात्मक व्हायब्रेशन येत असतील तर काही लोक तिकडे का जातात? कारण उकिरडा येतो, तो त्याच्या मनातच घाणेरडा कचरा जमा झालेला आहे. तर नकारात्मक गोष्टी नकारात्मक गोष्टींकडे आकर्षित करतात. पण आता आपण इथं कुठेतरी गप्पा मारायला गेलो एखाद्या लेडीजकडे, साधं सिंपल उदाहरण, आणि गप्पा मारता मारता आपली मैत्रीणच आहे ती, आपली मैत्रीणच आहे, पण ती तिचं दुखणं सांगत राहते, माझे सासू अशी बोलली, माझी ननद आली होती, मग तिला चपला घेतल्यात, माझा नवरा तर माझ्याकडे पगारच देत नाही. या जनरली बायांच्या अशा गोष्टी असतात. आणि या गोष्टी ऐकल्यानंतर नाही हिला काही फरक पडला ना तिला काही फरक पडला. पण ज्यावेळेस साधना मार्गातली एखादी स्त्री घरी येऊन विचार करते की तिच्याजवळ गप्पा मारल्यानंतर तिचं मन हलकं झालं, तुला काय मिळालं? मला काहीच नाही मिळालं, उलट बोर वाटलं, उलट मला नकारात्मक फिलिंग आली. याला म्हणतात ऊर्जा चोर. याला म्हणतात ऊर्जा चोर. आपली जी ऊर्जा आहे, आपला जो ऑरा आहे, मी तुम्हाला सांगतो की जेव्हा तुम्ही भ्रामरी प्राणायाम करतात तेव्हा या आत्मलिंगाची पूजा करतात, आत्माभिषेक करतात आणि तो प्रकाश रहित प्रकाश तुमच्या बॉडीवर एक शील्ड म्हणजे कवच तयार करतो. या कवचाचं भेदन ते विचार कधी कधी करू शकतात आणि कधी कधी करू शकत नाही. आता तुमचं कवच किती मजबूत आहे त्याच्यावर डिपेंड करतं की त्या व्यक्तीच्या नकारात्मकतेचा तुमच्यावर किती परिणाम झाला. आता जर तुम्ही घरी आल्यानंतर तुम्हाला चांगला फील आला तिच्याशी गप्पा मारून, तिच्याशी गप्पा मारल्या जाऊ द्या, तिचं तर जीवाचं पराहरण झालं, तिला तर बरं वाटलं, तिचं तर मन हलकं झालं, असा जर तुम्हाला फील आला तर समजायचं की तुमचं कवच मजबूत आहे. समजायचं तुमचं कवच मजबूत आहे. पण यार काय विनाकारण माझा एक तास वाया गेला, बोर झालं, असं जर वाटलं तर समजायचं की तुमच्या ऊर्जेचं तिने काय केलेलं आहे, शोषण केलेलं आहे तुमच्या ऊर्जेचं. हायर कॉन्सन्ट्रेशन कडून लॉ ऑफ डिफ्युजन काय सांगतो, energy flows from higher concentration to lower concentration. मग इकडे एनर्जी कमी आहे, इकडे एनर्जी जास्त आहे, म्हणून इकडची एनर्जी गेली तिकडे. आणि म्हणून मी स्वतः, मी साधक समजतो स्वतःला, मी कधी कोणाच्या कार्यक्रमात जात नाही, कोणाकडे बसायला जात नाही. का? एनर्जी लीक करून टाकतात ते लोक. समजलं तर समजलं, नाही समजलं तर द्या सोडून.
विषय हा अतिशय महत्वाचा आहे. आपण दररोज इथे येतो टाइमपास करण्यासाठी नाही, स्वतःला ऊर्जान्वित करतो आणि स्वतःला ऊर्जान्वित करून आपलं लक्ष आहे, काय लक्ष आहे? The only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. आणि म्हणून आपण साधना, सेवा आणि सत्संगाच्या मार्गावर दररोज सतत अभ्यास. खूप घाबरायची गरज नाहीये. आपल्या भोवती गुरुचं कवच आहे, आपल्या भोवती गुरुचं कवच आहे, म्हणून कोणी आपल्याला खूप जास्त आपल्या ऊर्जेला धोका नाही पोहोचू शकत. पण मी असं म्हणतोय, छोटे छोटे छिद्र तरी का ठेवायचे, का ठेवायचे? आणि छोटे छोटे छिद्र म्हणजे काय? कुठेतरी गेलो, तिने काहीतरी तिचं दुःख सांगितलं, आपल्याला असं वाटतं की तिचं दुःख हलकं झालं, पण जर त्याच्यामुळे आपल्याला फिलिंग निगेटिव्ह येत असेल तर समजायचं तिने आपली ऊर्जेचं शोषण करून घेतलेलं आहे. तिलाही कळत नाही की आपण तिच्या ऊर्जेचं शोषण करून घेतलंय, पण इनडायरेक्टली ही ऊर्जा इकडून तिकडे लीक होऊन जाते. आणि म्हणून आपण आपला प्राणमय कोशाचं म्हणजे ऊर्जा शरीराचं रक्षण केलं पाहिजे. कशाने? विवेक बुद्धीने. मग आता ह्या ऊर्जा शरीराच्या खालचा जो परत आहे, खालचा जो पडदा आहे, तो आहे मनोमय कोश. आणि आपल्याही मनात काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद आहे. आपल्याही शरीरात, आपल्याही मनात दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंद आहे. मग विवेकाने, अरे यार मला त्याच्यावर रागवायचं नव्हतं, पण त्यांनी मला राग येईल असं वागला आणि मी त्याच्यावर रागावलो, गेला, आपल्या ऊर्जेचा लिकेज झाला, समजून घ्या. किंवा काहीतरी एखादं मोबाईलवर बघता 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 असं काहीतरी एखादं चित्र आलं की ज्याच्यामुळे मी उत्तेजित झालो, माझी ऊर्जा लीक झाली, समजून घ्या, इथं ऊर्जा लीक झाली. कोणीतरी भारी गाडी घेतली आणि माझ्या मनात सहज विचार आला की यार मला पण अशी गाडी पाहिजे होती, बरं आहे बरं का, त्याचं चांगलं कमवतो बरं का तो. ऊर्जा लीक झाली, ऊर्जा लीक झाली. आणि असे छोटे छोटे लिकेजेस आपण ओळखले पाहिजे साधकाने, ज्याला आत्मोन्नतीच्या मार्गावर जायचं आहे, ज्याला आत्मोन्नतीच्या मार्गावर वरपर्यंत जायचंय, ज्याला भगवंताच्या प्राप्तीची इच्छा आहे, तळमळ आहे, त्यांच्यासाठी हे छोटे छोटे लिकेजेस बंद करणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण कसं वागावं, कसं बोलावं, काय करावं, काय खावं, या सगळ्या गोष्टींचा विचार खऱ्या साधकाने अवश्य केला पाहिजे. अन्नमय कोश झाला, प्राणमय कोश झाला, मनोमय कोश झाला, आणि मनाला आपला विवेक, आपला विवेक म्हणजे बुद्धी ही मनाच्या पुढे लक्षात घ्या. आणि ह्या विवेकाचा अंकुश आपल्या मनावर असला पाहिजे. मनाचा दास बनून जगायचं की मनाचा बॉस बनून जगायचं, हा निर्णय आपला आपणच घेतला पाहिजे. एक सज्जन मुलगा असला आणि तो एखाद्या दुर्जनाच्या संगतीत आला, दुर्जन काय सांगतो, चल रे यार भरपूर उद्या, अरे अजून 5 दिवस बाकी परीक्षेला, कशाला, चल आपण मस्तपैकी नवीन पिक्चर आलेला आहे, आपण पिक्चर बघून येऊ. आता विषय काय आहे की ह्या विषयाचं प्रलोभन या चांगल्या मित्राला या एका मित्राने दाखवलं. याचं म्हणणं काय की नाही, 5 दिवसावर परीक्षा आहे, नाही नाही मला अभ्यास करायचा आहे. याची बुद्धी याला सांगते काय की मला अभ्यास करायचा आहे. हा काय म्हणतो, अरे अजून 5 दिवस आहेत, अजून 5 दिवस आहेत, करू ना आपण, काय एवढी काय घाई आहे, आणि तुझं तर सगळं वाचूनच झालेलं आहे, तू काय बाबा हुशार आहेस, तू लगेच एका दिवसात करून घेशील, आज रात्री असा अभ्यास करून घे, चल पिक्चरला. आता ह्या चांगल्या मुलाचं हा डिसिजन, आता हा याच्याकडे झुकतोय का त्याच्याकडे झुकतोय, हा त्याच्या बुद्धीचा अंकुश त्याच्यावर असला तर बरं. आणि हा अंकुश आपण आपल्या मुलांमध्ये डेव्हलप केला पाहिजे. त्याचं त्याचं त्याला कळलं पाहिजे की कुठे थांबायचं, काय करायचं. हे तर प्रलोभन तुम्हाला आयुष्यात मिळतच राहणार आहे, हे तर प्रलोभन तुम्हाला आयुष्यात मिळतच राहणार आहे. आणि मदत फाउंडेशन आपल्याला प्रवृत्त करतं. निदान भगवंत जरी बनता आला नाही ना तरी भगवंताचं मित्र बनून जगा. आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय, भगवंताचं मित्र बनून जगणं म्हणजे काय? तर एक असंच वृंदावन मंदिर होतं, वृंदावनात बाके बिहारीचं मंदिर, आणि तिथं भरपूर फुलं विकणारे मुलं असतात, गरिबी. आणि एक चांगला नोकरीत जॉब असलेला एक व्यक्ती, व्यवस्थित सगळं त्याचं होतं, आणि तो तिथं मंदिराच्या दर्शनाला गेला. आर्थिक परिस्थिती चांगली होती, मंदिरात दर्शनाला गेला. मंदिरात दर्शन करताना आता मे महिना होता, कडाक्याचं ऊन होतं, त्या मंदिराचे दगड जे होते ते तापलेले होते. बरं असं आहे की त्या मंदिराच्या दगडांवर उभं राहून विकल्याशिवाय हार विकले जात नाहीत, आणि त्याच्यामुळे एकदम 7-8 वर्षाचं पोरग, गरीब बिचार, फाटके कपडे, आणि ते माळा विकत होतं, फुलांच्या माळा विकत होतं. आता त्याचे पाय जळत होते, त्याचे पाय जळत होते. आता एक पाय याच्यावर ठेवायचा, हा पाय गार झाला की त्या पायावर ठेवायचा, नंतर तो पाय त्या पायाला चटका लागायला लागला का या पायावर ठेवायचा. हे त्या व्यक्तीने बघितलं, त्या व्यक्तीने बघितलं आणि तो पेढे घेत होता, प्रसाद घेत होता, आणि त्याच्या लक्षात आलं की या मुलाचे खूप हाल होत आहेत, याचे पाय जळत आहेत, तर याला आपण, याच्याकडे कदाचित चप्पल नसतील, याला आपण चप्पल घेऊन दिला पाहिजे. शेजारच्या दुकानात गेला, त्यांनी चप्पल घेतल्यात आणि त्या मुलाला दिल्यात. त्या मुलाला चप्पल दिल्याबरोबर त्या मुलाला इतका आनंद झाला आणि त्या मुलाने चक्क त्याला त्याच्या गळ्यात मिठीच मारले, आता मी तुला सोडणार नाही म्हणे, आता मी तुला सोडणार नाही. अरे म्हणजे काय, तू श्रीकृष्ण आहे, तू श्रीकृष्ण आहे. मी काल त्या बाके बिहारीला, तूच बाके बिहारी आहेस, मी बाके बिहारीला काल विनंती केली होती की अरे माझे पाय खूप जळत आहेत, माझ्या आई म्हातारी आहे, विधवा आहे, माझे वडील वारलेले आहेत, मला हे काम केल्याशिवाय पर्याय नाहीये, पर्याय नाहीये, माझे पाय खूप जळतात, मला चप्पल देशील का? आणि तुम्ही आज मला चप्पल आणून दिली, तुम्ही मला चप्पल आणून दिली म्हणजे तुम्ही नक्कीच श्रीकृष्ण आहात, मी तुम्हाला अजिबात सोडणार. अरे नाही बाबा, मी अमुक अमुक ठिकाणी राहतो, मी जॉब करतो, मी श्रीकृष्ण वगैरे नाहीये. हा, पण श्रीकृष्णानेच माझ्या मनात विचार आणला की तुला चप्पल द्याव्यात, तुला चप्पल द्याव्यात, आणि श्रीकृष्णाने मला पाठवलं म्हणे तुला चप्पल द्यायला. म्हणजे तुम्ही श्रीकृष्णाचे मित्र आहात, तुम्ही बाकी बिहारीचे मित्र आहात. मदत फाउंडेशन आपल्याला प्रवृत्त करतं. अरे भगवंत नाही बनता आलं तर कमीत कमी त्या भगवंताचे मित्र तरी बना. समोरच्याचं दुःख समजून घ्या. चराचरात परमेश्वर आहे आणि चराचरात परमेश्वर आहे असं मानून ज्याला जिथं जेवढी आवश्यकता आहे तेवढी पूर्ण करण्याचा भौतिक नियमांच्या अधीन राहून प्रयत्न करा. म्हणजे भगवंत भगवंत चराचरात विद्यमान आहे याची आपल्याला याचं नुसतं ज्ञान असून उपयोग नाहीये, तर तसं आपलं वर्तणूक असलं पाहिजे, तशी आपली वागणूक असली पाहिजे. ती व्यक्ती पण नॉर्मल व्यक्ती होती, हे पोरग पण नॉर्मल व्यक्ती होतं, पण त्या पोराला ह्या व्यक्तीमध्ये बाके बिहारीचं दर्शन होतं आणि हा बाके बिहारी तुमच्या मेंदूमधून कार्य करतोय. लक्षात घ्या, तुमच्या मेंदूमध्ये कोणतं विचार, भगवंताचं विचार पटल आणि तुमचं विचार पटल. जेव्हा तुमच्या मनात एखाद्याचं चांगलं करायची इच्छा उत्पन्न होते, हा विचार येतो कुठून? तर हा भगवंताच्या विचारपटलातूनच आलेला हा विचार असतो. जर तुम्ही सकारात्मक विचार करा, सकारात्मक विचार केला तर आपोआप देव पहावयासी गेलो आणि देवची होऊन गेलो, ह्या उक्तीचा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मदत फाउंडेशन तुम्हाला प्रवृत्त करतं काय की अरे भगवंत बनण्याचं आपलं टार्गेट आहे, भगवंत बनण्याचं आपलं टार्गेट आहे, पण ती सुद्धा एक इच्छा आहे आणि जोपर्यंत ती इच्छा तुमच्या अंतरात आहे तोपर्यंत तुम्हाला त्याची प्राप्ती होऊ शकत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, माझे सद्गुरू तुम्हाला सांगतात की तुम्ही त्या इच्छेचा सुद्धा त्याग करा, त्या इच्छेचा सुद्धा त्याग करा. तुम्ही भगवंताचा मित्र बनून जगा, जगण्याचा प्रयत्न करा. तुम्हालाही कळणार नाही तुम्ही तो तुमच्यातला मी तो कधी झाला हे तुमचं तुम्हाला पण कळणार नाही. तुमच्यातला अहंकार नष्ट व्हावा, तुमच्यातले काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमादावर विवेकाचा अंकुश बसावा. तुमची ऊर्जा कुठे लीक होऊन जाते आहे याचं तुम्हाला आपोआप तुम्हाला तुमचीच अपवृत्ती आणि प्रवृत्ती तुमच्या लक्षात यावं की माझी ऊर्जा कुठे लीक होते. ही बुद्धी तुम्हाला प्राप्त व्हावी, माझ्या सद्गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.